Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वृद्ध महिलेच्या गळ्यातील अडीच तोळ्याची साखळी हिसकावून केला हल्ला, भर दिवसा भर रस्त्यात लुटमार. एकतीस मे रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास अठ्याहत्तर वर्षीय वृद्ध महिला डॉक्टर रेखा शांतीलाल छाबडा मोदीखाना येथील त्यांच्या निवासस्थानाजवळील जैन मंदिरात दर्शनासाठी गेल्या. मंदिरातून परत येत असताना त्या शोला चौकाकडे जात असताना शोला चौकात मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्याकडे धाव घेतली. डॉक्टर रेखा शांतीलाल छाबरा यांच्या गळ्यातील अडीच तोळ्याची साखळी त्या दोघांनी जबरदस्तीने हिसकावून घेतली. मोटरसायकल स्वारांनी रेखा छाबरा यांना जमिनीवर ढकलले आणि त्यांच्यावर हल्ला केला. सुमारे दोन लाख रुपयांची साखळी चोरून चोरट्यांनी पळ काढला. या घटनेसंदर्भात डॉक्टर रेखा शांतीलाल छाबरा यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात औपचारिकपणे गुन्हा दाखल केला आहे. सदर बाजार पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे. बाईट डॉक्टर रेखा शांतीलाल छाबरा, महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.